एकोणीसशे एकसष्ट साली त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान त्यांची नियत साब होती असे पंडित जवाहरलालजी नेहरू यांनी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं होतं तर मागची चौसष्ट वर्ष तो पुतळा त्या पुतळ्याची साधी नाही का चौथ्याची त्या वीट सुद्धा हल्लेली नाही जोरदार ज्या पंतप्रधानांची म्हणजे ज्या देशाच्या पंतप्रधानांची आणि महाराष्ट्राच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांची नियत साब नाही त्यांनी आठ महिन्यापूर्वी फक्त लोकसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घाई गडबडी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं तो पुतळा काल कोसळला पुण्यात महाराष्ट्रात देशात आणि जगामध्ये ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा कोसळण्याची एकमेव आणि पहिली घटना आहे कारण की उद्घाटन करणारा आणि उद्घाटन करण्याची काही करणारा या दोघांची नियत आणि नीतिमत्ता साफ नव्हती फक्त आणि फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्या जात होत्या त्याच्यामुळे कालचा हा कुसळ पुतळा जो कोसळला आहे पुतळाने कोसळ आमचा स्वाभिमान कोसळला स्वाभिमान आणि कोण महाराष्ट्राची अस्मिता कोसळली आणि म्हणून या तिघाडी सरकारच्या पापाची हंडी फोडण्याकरता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागण्याकरता आम्ही या ठिकाणी आंदोलन केले आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दुर्धापेक्षा घालून छत्रपतींची या ठिकाणी माफी मागली की एक तिघाडी खोक्या आणि नालायक सरकार या राज्यात असल्यामुळं आज ही वेळ आलेली आहे त्याच्यामुळे हे करत असताना आज दीपक केसरकर नावाचे एक नालायक मंत्री असं बोलले की हा अपघात दुर्धवने हा अपघात आहे आणि हा अपघात कुठे चांगलं होणार असेल म्हणून हा अपघात झाला असेल या नालायक माणसाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी चांगला अपघात झाला असेल तर या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांची आणि काही एकूणच उद्धव केंद्रांची एक नीतीमत्ता काय ते दर्शवणार आहे पण या तिघाडी सरकारचा या इकोणीच एका एकनाथ शिंदे दादा आणि देवेंद्र फडणवीस मी शब्दात धिक्कार व्यक्त करतो निषेध व्यक्त करतो त्यांना हा इशारा देऊ इच्छितो की पुढच्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रातली जनता छत्रपती शिवाजी महाराज जो, जो, जो पुतळा कोसळला आहे त्याचा हिशोब तुम्हाला मतदानमधून नक्की भागेल आणि या तिघाने सरकारला महाराष्ट्रात सुद्धा फिरू देणार नाही हा इशारा या निमित्त